का लोक बघायला येत नाही तिथं? इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा देवा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज मी आलो आहे ताला येथील कुड्याच्या लेणीवरती आणि हे तल्यापासून 15 किलोमीटर अंतरावरती हे लेणी आहे. ही प्राचीन लेणी आहे. तर आता मी जस्ट पोचलो आहे. आता वाजले 3 वाजले दुपारचे. तर आता जाऊया, बघूया. तुम्हाला पण लास्टपर्यंत हा व्हिडिओमध्ये माझ्या तुम्हाला बघायला भेटेल लेणी, कुड्याची लेणी. आणि ही जी लेणी आहे ना, तुम्ही हे बघा, जसं तुम्ही एंट्री हे बघा, हे आता मी पोचलो आहे गेटवरती. हे आहे कुड्याच्या लेणीचं गेट. खूप छान असं आता जशी एंट्री मारली तर खूप छान असं स्वच्छता पण आहे इथे तुम्हाला. आणि आतमध्ये आता बघू, आता जाऊन आतमध्ये, आणि छान माहिती दिली आहे. बघा, ही जी लेणी आहे ना, ही जी लेणी हे जो कुडे गाव आहे त्या गावाच्या पूर्वेला महाबोचा डोंगर आहे. त्या डोंगरात ही ऐतिहासिक प्राचीन बौद्ध लेणी आहे. आणि प्रथम शोध ह्या लेणीचा आहे ना 1848 साली लागला. आणि नंतर मग लिहिलं आहे बघा इथे. आणि 1854 साली ते रेव जे स्टीवन यांनी कुडा लेणीमधील 9 मोठे शिलालेख जे आहेत ना ते प्रकाशित केले आहेत. तर बघूया आता आपण जाऊया डायरेक्टली आतमध्ये ती आणि बघूया, तुम्हाला मी दाखवेन कसं काय ते. मित्रांनो बघू शकता स्वच्छता बघा किती छान आहे लेणीवरती. आणि पहिले मी कॉलेजला असताना इथे येत होतो ना, तेव्हा असं स्वच्छता वगैरे काय नव्हती. आणि आता तुम्ही बघाल ना तर खूप छान आहे, बघण्यासारखं केलं आहे. आणि हे बघा, हे पहिलं असं काही नव्हतं इथे. हे जे कठाडे वगैरे बांधले ना, हे काही नव्हतं. आता सर्व काय आहे. आणि हे बघा, हे दादा पण आता संरक्षणासाठी म्हणजे इथे सिक्युरिटी गार्ड म्हणून पण आहेत. आता म्हणजे हे तुम्ही डेली असा इथे रेग्युलर?
हो.
ओके. कुठच्या कुठच्या गावचे?
पुढे का?
कुडे गावचे आहेत का? ओके.
मदिरा ना, मदिरा.
ही आमची गँग आहे. आता एवढं फॉरवर्ड गेलं आहे ना, म्हणजे असं वाटलं होतं की एवढी इथे स्वच्छता आणि एवढं बदल होईल या लेणीवरती. तर हे बघा, प्रत्येक ठिकाणी अशी माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता, वाचू शकता. आणि हे बघा, एक स्कॅन QR दिलं आहे, Kuda caves Murodi walk audio guide. म्हणजे तुम्ही एक बघितलं ना ऑडिओ गाईड, ऑटोमॅटिक तुम्हाला म्हणजे काय काय बघायचं आहे, काय काय, म्हणजे काही ठिकाणी आपण गेलो ना आपल्याला म्हणजे काही आपण विसरतो, काही बघायचं असेल तर हे पूर्ण दिलेलं आहे ऑडिओ गाईडमध्ये. तुम्ही स्कॅन करून मोबाईलमध्ये चेक करू शकता. आता हे बघा, कुड्याची लेणी बघा इथे कसं आतमध्ये आहे. आता जाऊ आपण, सर्व एक्सप्लोअर करूया कुड्याची लेणी.
पुढे आहे भरपूर तिथपर्यंत आहे. आणि स्वच्छता असं बघा ना, खूप शांतता आणि स्वच्छता पण खूप छान आहे, खूप खरंच. आणि ते जे दादा सिक्युरिटी गार्ड आहेत ना, एकच नाही आहेत, तिकडे पण आहेत, दोघं तिघं जण आहेत. आणि खूप छानसं असं म्हणजे हे बघा तुळस पण आहे, हे बघा झाडं पण लावले आहेत, खूप छान असं सजवलं आहे. म्हणजे खरंच खूप येऊन म्हणजे बघितल्यासारखं वाटतं, खूप आल्यानंतर समाधान वाटतं लेणीवरती. चला तर आपण पहिल्या केव्जमध्ये जाऊया. कसं आहे बघा इथे, हे बघा काहीतरी लिहिलंय कोण, हे बघा इथे तुम्हाला दाखवतो. आता हे काय आहे एक्झॅक्टली, कोणत्या भाषेमध्ये आहे नाही समजत आहे, पण जर तुम्हाला माहीत असेल याच्याबद्दल तर कमेंट करून नक्की सांगा. हे बघा काहीतरी लिहिलेलं आहे. आणि आता आतमध्ये जाऊया आपण. आतमध्ये काही नाही बघा, हे एवढंच आहे, म्हणजे बघण्यासारखं काही नाही. चला इथे आतमध्ये जाऊया. आणि पहिलं दरवाजे नव्हता, आता हे दरवाजे वगैरे बघा छानसं म्हणजे खूप छान बनवलं आहे. तर आता ओपन करूया. हे बघा आवाज बघा कसा घुमतोय. आता हे बघा इथे एक खांब होता, हा इथे एक खांब होता, हा खांब तुटला आहे, हा व्यवस्थित आहे. आणि हे बघा हे छानसं आता हे काय प्रकार आहे ना हे काय माहीत नाही एक्झॅक्टली, तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. हे बघा खूप छान आहे. हे बघा, हे बघा, हे बघा हे छोटंसं डबकं आहे. हे काय खोल असेल मे बी. तर काय आता मी काय उडी नाही मारणार त्याच्यात. अर्णवला टाकला तर बघूया, अर्णव टाकतो उडी?
हात लावून बघू काय?
नको. चला आता वर जाऊया. पायऱ्या पण आहेत तिथे बघा. पावसात अजून खूप छान वाटेल इथे.
घसरत पाय.
हा बघा हा काय आर्मीमध्ये जाणार, ह्याला आर्मीमध्ये जायचं आहे लड्डूला. हे बघा कसं छान वाटते बघा. दगडामध्ये, पूर्ण दगडामध्ये कोरलेलं आहे. त्यासाठी काय हत्यारे वापरला असेल, तुला काय वाटतंय काय वापरलं असेल हत्यारे रे? हा हा हे बघा टाक्या पण आहेत इथे.
विचारतो तरी कोण
हे बघा पाण्याच्या, ही एक टाकी आहे आणि खोल आहे भरपूर बघा, खोल आहे पण.
आणि हे काय आहे इथे, काय आहे बघा, हे इथं मध्ये असं कसं खड्डा पडला आहे. त्याच्यानंतर हे बघा इथे असे 3 खड्डे आहेत, हे कशासाठी ठेवले असतील आता त्यांचं काय काय म्हणते बघा, दरवाजे वगैरे खूप छानसं असं आता बनवलं आहे. हे बघा इथे पण आहे, आतमध्ये बघूया. थिंक हे लॉक आहे, आतमध्ये जायला एंट्री नाही आपल्याला. हे लॉक आहे, चला तिकडे जाऊया आता. हे बघा हे जे आहे ना, हे लेणीचं हे मेन सेक्शन आहे. हे बघा, तर आता आपण जाऊया. बघा हे तुम्हाला इथे दिसतंय हत्तीचं प्रकार, म्हणजे कसं कोरलंय बघा. हे हत्ती आहे इकडे, तिकडे पण होता पण ते तुटलंय, ते नाही आहे आता. हे एकच आहे इकडे. आणि हे बघा तुम्हाला दाखवतो कसं कोरलंय आतमध्ये दगडामध्ये. हे बघा कसं कोरलंय. हे बघा, बघा हे बघ कोणत्या भाषेमध्ये लिहिलं नाही समजत आहे. बघा असं लिहिलं आहे, तुम्हाला दाखवतो बघा. काका बघा साफसफाई करतायत, खूप छान. बघा तुम्ही कधी पण बघा ना, ह्याचं स्वच्छता असते इथे. तर नक्की या लेणीला भेट द्या, खूप मोठी आहे लेणी. बघा तिकडे पण आहे वरती जाण्यासाठी. तर आता आम्ही झाले तिकडचे 3-4 बघितले, आता इथे आम्ही जातोय. नाहीतर ठीक आहे, पहिले वर जाऊन येतो, बघूया वरती काय आहे ते. चला आता पहिले वर जाऊया. तो आहे समुद्र, इथे आहे कुडे गाव. आणि आता आपण वरती आलोय. तर बघा प्रत्येक ठिकाणी अशी छोटीशी टाकी आहे, त्याच्यामध्ये पाणी बघा, 12ही महिने पाणी असतं टाकीमध्ये. त्यानंतर आता हे बघा, हे जे काय आहे ना, हे वाहनसारखं आहे, काय त्याचा काय उपयोग आहे नाही माहिती. आणि हे बघा प्रत्येक ठिकाणी असं लिहिलं, हे लँग्वेज पण माहिती नाही कोणत्या प्रकारची आहे ती. हे लिहिलं इथे दगडावरती कोरीव काम केलंय. आपण आता आत जाऊया. इथे आतमध्ये असं प्रत्येक ठिकाणी असं सेमच स्ट्रक्चर आहे. त्याचं काय आहे रिझन काय असेल, नो आयडिया. हे बघा आता हे दुसरं ठिकाण आहे बघा, काम बघा कसं केलंय. म्हणजे इथून डायरेक्टली आपण इथं जाऊ शकतो बघा ह्या साईडला, खूप छान आहे. आणि इथे आल्याच्या नंतर हे बघा हे असं आहे.
पूर्ण दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. चला परत आपण जाऊया बाहेर. हे बघा, हे जे आहे ना हे सारखंच बनवलं आहे. म्हणजे आतमध्ये तुम्ही गेलात तर हे जे आहे ते 1 2 3 4 हे तुम्हाला आतमध्ये स्ट्रक्चर सेम दिसेल. हे आणि हे जे आहे ना हे दोन, त्याच्यामध्ये कोरीव काम केलं दगडातून आणि तिथे जागा ठेवले ह्या लेणीतून ह्या लेणीमध्ये येण्यासाठी. ते खूप छान बघण्यासारखं आहे. तर तुम्ही नक्की या, भेट द्या कुड्याच्या लेणीला. चला आता हे बघा, आता इथे 4 खांब होते. 4 कशा बघा, 1 2 3 हा मध्ये इथे एक होता, 4 5 आणि तो कोपऱ्यातले 6. आता हा एक खांब गेला, बाकी आता हे पण आहे बघा, ते पण जात आलेत, म्हणजे तुटायला लागलेत. आतमध्ये बघूया, बघा इथे पण आहे. त्याच्यानंतर आतमध्ये येऊया आता. मित्रांनो मला सांगा, हे लेणीमध्ये हे असं जे काम केलं जातं, म्हणजे हे जे बनवलं आहे ह्याचं हे का बनवलं आहे, ह्याचं शास्त्र काय असेल, तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा का असं बनवलं असेल. दगडामध्ये पूर्ण हे बघा, पूर्ण दगडामध्ये कोरले काय कोरीव काम केलं आहे बघा, इथे पण आहे. हे जे आहे
पप्पा. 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 पप्पा.